असंघटित कामगारांच्या अडचणी व प्रश्न सोडवण्यासाठी महायुतीचे सरकार कटिबद्ध, आमदार शहाजीबापू पाटील. कामगारांचा मार्गदर्शन मेळावा आणि गृहोपयोगी भांडी संच वाटप कार्यक्रम संपन्न. सध्याच्या काळात कामगार असंघटित होणं काळाची गरज आहे. शासनाच्या कामगारांसाठी असणाऱ्या विविध योजना या तळागाळात पोहोचवल्या पाहिजेत. असंघटित कामगारांचे प्रश्न शासन दरबारी सुटले पाहिजेत, यासाठी आम्ही कार्यरत राहू. असंघटित कामगारांच्या अडचणी व प्रश्न सोडवण्यासाठी महायुतीचे सरकार कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन आमदार शहाजीबापू पाटील यांनी केलंय. National Dalit Movement for Justice यांच्या वतीनं आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली असंघटित नोंदणीकृत कामगारांना गृहोपयोगी भांडी संचाचे वाटप करण्यात आलं. यावेळी कामगारांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. याप्रसंगी आमदार शहाजीबापू पाटील, युवासेना तालुका प्रमुख दीपक उर्फ गुंडादादा खटकाई, शिवसेना शहर संघटक आनंदा माने, नॅशनल दलित मुव्हमेंट फॉर जस्टिसचे जिल्हाध्यक्ष पंकज काटे, युवासेना शहर प्रमुख समीर पाटील, शिवसेना शहर प्रमुख ज्ञानेश्वर तेली यांच्यासह बांधकाम क्षेत्रात कामगार महिला उपस्थित होत्या. असंघटित कामगारांच्या मेळाव्यात मार्गदर्शन करताना आमदार शहाजीबापू पाटील म्हणाले की तळागाळात असणारा प्रत्येक क्षेत्रातील कामगार हा असंघटित संघटित झाला पाहिजे. त्यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळाला पाहिजे. त्यांचे विविध प्रश्न समजावून घेऊन ते शासन दरबारी मांडण्यासाठी कटिबद्ध असल्याचं आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगितलंय. National Dalit Movement for Justice यांच्या वतीनं घरोघर काम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या कामगारांच्या संसाराला हातभार लावण्यासाठी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या असंघटित नोंदणीकृत कामगारांना संसार उपयोगी साहित्य वाटप करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असल्याचं नॅशनल दलित मुव्हमेंट फॉर जस्टिसचे जिल्हाध्यक्ष पंकज काटे यांनी सांगितलं.
BN जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.